नमस्कार सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की संभाजी महाराजांना दूध पाजणाऱ्या धारावू कोण होत्या. या भूतलावर फक्त दोनच वेळा भाग्यवान माता होण्याचा मान दोन मातांना प्रत्यक्ष परमेश्वरानेच दिलेला आहे. एक म्हणजे आई यशोदा आणि दुसरी म्हणजे दूध आई धारावू अक्का. एकीने भगवान श्रीकृष्णांना दूध पाजून मोठे केले तर दुसरीने स्वराज्याच्या धाकल्या धान्याला. छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म 14 मे 1657 साली पुरंदरगडावर झाला. जेव्हा संभाजी महाराजांचा जन्म झाला तेव्हा सर्वत्र आनंदोत्सव साजरा केला गेला, कारण स्वराज्याचे दुसरे धनी जन्माला आले होते. सर्वत्र वातावरण आनंदाचे होते, पण नियतीच्या मनात मात्र काहीतरी वेगळे सुरू होते. संभाजी महाराजांचा जन्म झाला आणि सईबाई या आजारी पडल्या. त्या इतक्या आजारपणात खंगल्या गेल्या की शंभूराजांना दूध देखील त्या पाजू शकत नव्हत्या. अगदी तान्हे असल्यापासूनच संभाजी महाराजांचा संघर्ष सुरूच झाला. ते तान्हुलं तेजस्वी सुंदर गोंडस बाळ भुकेनं कळवळून रडत होतं. एकीकडे जन्म देणारी माता आजाराला खिळलेली होती तर दुसरीकडे तान्हुलं बाळ भुकेनं टाहो फोडत होतं. जिजाऊंचा जीव तुटत होता. त्या शंभूराजांच्या भुकेच्या कर्कश आवाजाने जणू राजवाडा देखील आता रडू लागला होता. राजवाड्यातील सारे चिंतेमध्ये बुडाले होते. तेव्हा जिजाऊंनी मावळ्यांना गडापायथ्याशी जाऊन कुणी बाळंत झालेली स्त्री आहे का ते पाहून या असे सांगितले. मावळे देखील लगेचच शोध करायला निघाले. काही वेळानंतर ते माहिती घेऊन आले की पुरंदरच्या पायथ्याशी असलेल्या कापूरहोळ या गावामध्ये तुकोजी गाडे पाटील यांची पत्नी बाळंत झालेली आहे. लगेचच जिजाऊंनी तुकोजींना बोलावणे पाठवले. आईसाहेबांचा निरोप आलाय म्हटल्यावर तुकोजी देखील लगेचच गडाकडे निघाले. तेव्हा जिजाऊंनी त्यांना सर्व परिस्थिती समजावून सांगितली. सईबाई आजारी असल्यामुळे बाळास दूध देऊ शकत नाही आणि बाळ दुधासाठी रडत आहे, तेव्हा आम्हाला बाळाला दूध पाजणाऱ्या आईची गरज आहे. जिजाऊंचे हे बोलणे ऐकून तुकोजी लगेचच घरी गेले. त्यांनी हे सर्व काही आपली पत्नी धाराऊ यांना सांगितलं. हे सारं ऐकून धाराऊ गहिवरते. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं लेकरू आणि आपल्या स्वराज्याचं धाकलं धनी आज दुधावाचून तळमळतंय हे ऐकून तिला रडूच कोसळतं. ती आपल्या दोन्ही पोरांना घेते आणि लगबगीनं गडावरती पोहोचते.
तिथे गेल्यावरती जिजाऊ धाराऊंना सांगतात की तू जे मागशील ते मी तुला देईन, पण शंभूराजांना दूध पाज. तेव्हा धाराऊ म्हणते, आईसाहेब, शंभूराजे आपले धाकले धनी आहेत आणि बाळाला दूध पाजायचं तर त्याची किंमत घ्यायची तर त्या दूध पाजण्याला महत्त्व ते काय? मी आज माझं भाग्य समजते की मी माझ्या स्वराज्याच्या धन्याच्या कामी आपलं छोटंसं योगदान देऊ शकते. धन्य ती धाराऊ माय. धाराऊ लगेचच शंभूराजांना आपल्या मांडीवर घेतात, त्याच्या डोक्यावरती पदर टाकतात आणि बाळाला दूध पाजतात. शंभूराजे भुकेलेले असतात, ते दूध पिऊन तृप्त होतात आणि झोपी जातात. धाराऊ आपल्या मुलाप्रमाणेच संभाजीराजांना देखील दूध पाजत असत. त्यांनी कधीही भेदभाव केला नाही. बाळंत झालेल्या धाराऊंनी स्वतःच्या पोटच्या पोराला जेवढ्या आत्मीयतेने दूध पाजले तेवढ्याच आत्मीयतेने शंभूराजांनाही पाजले. सईबाईंच्या निधनानंतरही धाराऊंनी शंभूराजांचा सांभाळ केला. यांनी छत्रपती संभाजी महाराजांना आपलं दूध पाजलं, दूध पाजण्याची जबाबदारी स्वीकारली. त्यामुळे त्या दूध आई म्हणून ओळखल्या गेल्या. पुण्याजवळील भोर मावळातला कापूरहोळ गावातील एका मराठा कुटुंबातील, धनगर कुटुंबातील त्या स्त्री होत्या. त्या तुकोजी गाडेपाटील यांच्या पत्नी होत्या. संभाजी महाराजांच्या आई महाराणी सईबाई यांच्या निधनानंतर त्यांनी बाळ शंभूराजे यांचे संगोपन केले. छत्रपती शिवाजी महाराजांनी या कृतज्ञतेची जाणीव म्हणून धाराऊंना दरवर्षी 16 होनाची तैनाती करून दिली. एवढंच नव्हे तर त्यांच्या मुलांना स्वराज्याच्या सेवेत देखील घेतले. त्या संभाजीराजांच्या दूध आई म्हणून ओळखल्या गेल्या. धन्य ती आई जिने संभाजीराजांना दूध पाजून इतकं शूरवीर आणि धैर्यवीर बनवलं. छत्रपती संभाजी महाराजांना दूध पाजणाऱ्या धाराऊंचे वंशज आजही कापूरहोळ गावातच राहतात. धाराऊ या शंभूराजांच्या आयुष्यातील यशोदा ठरल्या. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच. आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.